च्या 10 दिवसाखाली जे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये आपल्या तालुक्याचे विकासरत्न विकास पुरुष सन्माननीय आदरणीय आमदार मान्य नारायण आबा पाटील साहेब, माजी आमदार जयवंतराव जगताप साहेब आणि आदरणीय मोहिते पाटील साहेब विश्वास ठेवून, यांच्यावर नेतृत्वावर विश्वास ठेवून जी जनतेने भरघोस मतांनी आदिनाथ संजीवनी पॅनलला निवडून दिलं, त्या पॅनल सालसे गटातील आम्ही ते उमेदवार आज पांडे गावातील दुधे परिवाराने जो आमचा सन्मानाचा जो कार्यक्रम केला तो आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मी माझ्या वतीने आपल्या सर्वांचं, आदरणीय सरपंच असतील, दुधे परिवार असतील, API साहेब असतील, मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि खऱ्या अर्थानं आमच्यावर इथनं पुढं अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. आपल्या भागातील ऊस कोणाचा शेतकऱ्याचा राहता कामा नये, ती आमची सर्व जबाबदारी घेतो. तसेच आपले हजारे सर आहेत, माझी मशीन बी आहे, कोणाची काय अडचण आली ऊस तोडायला ह्याला. परत हजारे सर बी आता ह्या वर्षी आणखी मशीन घेणार आहेत. हजारे सरच्या बँका आहेत, त्या बँकेमार्फत आणखी मला बी एखादी मशीन घ्यायला मदत करते. आणि आंबारे आबा आहेत आमचे. तर आम्ही पूर्णपणे तिन्ही उमेदवार त्या गटामध्ये ताकदीने काम करू, शेतकऱ्याच्या अडीअडचणी सोडवू आणि पुनश्च एकदा सर्व माता भगिनींचं आणि आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि आपणास लाख लाख नव्हे तर कोटी कोटी धन्यवाद मानून माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.